सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य तर मी या ठिकाणी आमंत्रित करते पूजा भडांगे या पुण्याहून आल्यात शिक्षिका कॉपी मेहता पब्लिशिंग हाऊस येथे संपादक ते आता पूर्ण गृहिणी असा यांचा प्रवास राहिलेला आहे आई काच्या मृगजळात हा त्यांचा काव्य संग्रह प्रकाशित आहे दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांचा विशेष काव्यसंग्रह पुरस्कार त्यांना मिळालेला आहे डॉक्टर नुना देशपांडे उत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार यशवंतराव चव्हाण युवा पुरस्कार प्रमोद कोपर्डे प्र, कोपर्डे प्रतिष्ठानचा राधाबाई किसन कोपर्डे पुरस्कार साहित्य अकादमी युवा पुरस्कार इत्यादी पुरस्कार त्यांना मिळाले आहे मी या ठिकाणी आमंत्रित करते पूजा भडांगे आपण आपल्या दोन रचना या ठिकाणी ठेवाव्यात इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना नमस्कार पहिल्या कवितेचं शीर्षक आहे पैल तीर पहिलं तीरावर पोचायची घाई पहिलं तीरावर पोचायची घाई आणि दोघातून अथांग निळाई मिटल्या डोळ्यात तुडुंब वेदना मिटल्या डोळ्यात तुडुंब वेदना मौनातून कथा मौनात प्रार्थना कातर घडीचा मोहक शकून कातर घडीचा मोहक शकून निसटून गेला तुझ्या माझ्यातून पाठवू नकोस अंधाराचे फुल पाठवू नकोस अंधाराचे फुल सोसा याची नाही तुझी चंद्र फुल पानगळ माझी आवर आवर पानगळ माझी आबर आबर वसंताचे तळ भरडली ओळ शेवटी शेवटी भरडली ओळ शेवटी जाहले ज उखळ शेवटी जाहले ज उखळ दुसरी कविता भीती त्याच शीर्षक आहे केस लांब सडक केसांसारख्या कितीही देखण्या असल्या लांब सडक केसांसारख्या कितीही देखण्या असल्या तरी मोकळ्या सोडू नयेत बाईने त्याच्या मुळाशी खोलवर उतलेल्या आपल्या इच्छा आणि आकांक्षा <ität> <vegetarian261> लांब सडक केसांसारख्या कितीही देखण्या असल्या तरी मोकळ्या सोडू नयेत बाईने त्याच्या मुळाशी खोलवर रुतलेल्या आपल्या इच्छा आणि आकांक्षा कारण वारंस्त म्हणे त्या कारण वाळग्रस्तपणे ही आणि नजर ही लागते आल्या गेल्याची बाया माणसाची बुवा बाप्याची कारण वाळग्रस्त म्हणे त्यातही आणि नजर ही लागते आल्या गेल्याची बाया माणसाची भोवा बापाची कस आहे ना बाईपणाचं सौंदर्य जाळायला निमित्त मात्र पुरेस असतं कस आहे ना बाईपणाचं सौंदर्य जाळायला निमित्त मात्र पुरेस असतं कसलंही कुठलंही रेशमी मुलायम चकाकदार असल्या तरी कधीतरी गळतीलच तिच्या डोक्यावरून एका मागून एक स्वप्नांच्या झुंडीच्या झुंडी रेशमी मुलायम चकाकदार असल्या तरी कधीतरी गळतीलच तिच्या डोक्यावरून एकामागून एक स्वप्नांच्या झुंडीच्या झुंडी पिकतीलही वेळ होण्याआधीच अनेक आकांक्षा इच्छा अवास्तव घेतलेल्या आणि लादलेल्या जबाबदाऱ्या आहेत म्हणून आता मी तरी सोडत नाही माझे लांब सडत भोपळे केस म्हणून म्हणून आता मी तरी सोडत नाही माझे लांब सडत भोपळे केस अर्ध्या उद्या पाठीवर आणि ठेवतही नाही घालावं उड्यासाठी दोन चार बटा ज्या हातात नशीब कोरले त्यानेच पिळते सगळे केस ज्या हातात नशीब कोरले त्यानेच पिळते सगळे केस एकावर एकावर एक आणि बांधून ठेवते सगळं काही आंबाड्याच्या घट्ट होत्या कारण आई म्हणायची कारण आई म्हणायची मुली फार लवकर टाळू धरतात मुलांपेक्षाही कारण आई म्हणायची मुली फार लवकर टाळू धरतात मुलांपेक्षाही तेव्हा तिच्या राबळ तळव्यांनी डोक्यावर तेल घालून वाढवलेलं प्रत्येक स्वप्न आता वाऱ्यावर नाही उभायचं मला तेव्हा तिच्या राबट्यांनी डोक्यावर तेल घालून मारवलेलं प्रत्येक स्वप्न आता वाऱ्यावर नाही उडवायचं मला आणि नाही द्यायचं प्रियकराला एकांतात पुरवाळत बसण्यासाठी घट्ट घट्टांधासारखं सुरक्षित ठेवायचं आता सगळंच आंबाड्याच्या घट्ट बांधासारखं सुरक्षित ठेवायचं आता सगळंच माझ्यासाठी माझ्या पुरत आणि माझ्या आत आत मुरले माझ्या आत आत मुरलेलं धन्यवाद सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य